अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, तुम्हाला थंबनेलवरून तर आता समजलंच असेल की आजचा आपला व्हिडिओ कोणत्या संदर्भात आहे. तर बघा, एकवीस दिवसाच्या आत चमत्कार होणार म्हणजे होणारच. आता लवकरात लवकर अनुभव येण्यासाठी अशा प्रकारे जर तुम्ही तारक मंत्राच्या अनुष्ठानाची ही प्रभावी सेवा केली तर तुम्हाला शंभर टक्के काय एकशे एक टक्का अनुभव येणार म्हणजे येणार आणि सर्व समस्यावर हा एकमेव असा उपाय आहे. आता बघा, आपल्या चॅनलवरती बरेच तारक मंत्राचे अनुष्ठानाचे व्हिडिओ आहेत. तारक मंत्र कशा प प्रकारे म्हणायचा किंवा तारक मंत्राचं अनुष्ठान कशा प्रकारे करायचं किंवा तारक मंत्राचे वेगवेगळ्या अनुभव प्रचिती आपल्या व्हिडिओवर चॅनेलवरती व्हिडिओ आहेत. पण आजचा हा जो तारक मंत्राच्या अनुष्ठानाचा व्हिडिओ आहे तर थोडासा वेगळ्या पद्धतीचा आहे आणि खूप म्हणजे खूप प्रभावीही आहे. बघा, आपण बऱ्याच वेळेस तारक मंत्राचं अनुष्ठान करतो पण आपल्याकडून खूप साऱ्या चुका होत असतात. मग ह्या चुका होऊ नये त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्यातील ही जी जी काही तुम्ही सेवा करताना जी काही चूक करतात तर ती चूक कोणती आहे, ती चूक होऊ नये आणि तुम्ही जी सेवा करतात तर ती सेवा तुमची परिपूर्ण व्हावी आणि त्या सेवेचं फळही तुम्हाला तितकंच जलद गतीने आणि चांगलं मिळावं यासाठी आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप म्हणजे खूप खास असणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही माहिती व्यवस्थित मिळेल आणि तुमच्याकडून सेवा ही खूप छान पद्धतीने योग्य रीतीने तुमच्याकडून सेवा होईल आणि तुम्हाला या सेवेचं फळही तितकंच छान असं आणि भारी असं फळही तुम्हाला मिळेल. तर बघा, आता तुम्हाला काय करायचं आहे, एकवीस दिवसाचं तारक तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे. मग आता प्रत्येक वेळेस बघा, हा जो तारक मंत्र आहे आपल्याला संकटातून तारणारा, बाहेर काढणारा हा तारक मंत्र स्वतः स्वामी महाराजांनी रचलेला हा तारक मंत्र आहे. स्वामी महाराजांनी आपल्या भक्तांसाठी दिलेला हा तारक मंत्र आहे, जो खूप थकलेला आहे, खूप म आयुष्यातून तो खचून गेलेला आहे, त्याला मार्ग मिळत नसेल किंवा एखादी व्यक्ती खूप भीती म भीती वाटत असेल त्याला किंवा काय करावं मार्ग मिळत नसेल, तर त्या जर व्यक्तीने या तारक मंत्राचं अनुष्ठान केलं तर त्याला याच्यातून मार्ग मिळणार, त्याची जी काही इच्छा आहे, जी काही स्वप्न आहे ते पूर्ण होणार आणि रखडलेली जी कामं आहेत तर ती मार्गी लागणार, ते म्हणजे या तारक मंत्राच्या अनुष्ठानाने. बघा, हे तारक मंत्र तुम्ही कशासाठीही कोणत्या सु पण अडचणीवर करू शकतात. मग तुमची कोणतीही अडचण असो, आता आपलं मानवी जीवन म्हणलं की अडचणी ह्या खूप प्रकारच्या आपल्या जीवनामध्ये असतातच. मग कोणत्याही अडचणीवर तुम्ही ह्या तारक मंत्राच्या अनुष्ठानाची सेवा करू शकतात. तर बघा, आता जे काही आपल्या जीवनात अडचणी आहेत, प्रॉब्लेम आहेत, तर त्यासाठी तुम्ही ही संकल्पयुक्त तुम्हाला सेवा करायची आहे. आता केंद्रात जाऊन श्रीफळ, नारळ, खडीसाखर कशी ठेवायची, प्रार्थना कशी करायची हे आपल्या प्रत्येक व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगत आलेली आहे. तर त्या पद्धतीनेच तुम्हाला संकल्प करायच्या आधी ही प्रार्थना करायची आहे. नंतर घरी येऊन संकल्प तुम्हाला सोडायचा आहे. संकल्प कसा करायचा आहे हे पण तुम्हाला नीट व्यवस्थित मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आलेली आहे. तर त्याप्रमाणे तुम्हाला संकल्पही सोडायचा आहे. आणि संकल्प सोडताना तुम्ही किती दिवसाची ही सेवा करणार आहात ती सेवा तुम्हाला सांगायची आहे. कोणत्या अडचणीमुळे तुम्ही ही सेवा करणार आहात किंवा कोणती इच्छा आहे त्याच्यासाठी ती ही सेवा करणार आहात तीसुद्धा तुम्हाला सांगायची आहे. आणि मग या सेवेला तुम्हाला सुरुवात करायची आहे. आता बघा, तुम्हाला वाटेल की आता सेवा कोणत्या दिवसापासून सुरुवात करायची आहे. तुम्ही कोणत्याही दिवसापासून सुरुवात करा. आता उद्या जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला तर तुम्ही परवापासून लगेच या सेवेला सुरुवात करू शकतात लगेच. आणि जर तुम्हाला वार जर गुरुवार मिळालाच तर लगेच तुम्ही गुरुवारपासून सुद्धा ही सेवा करू शकतात. ज्यावेळेस ज्या दिवशी तुम्हाला इच्छा होईल या सेवेची त्या दिवशीपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकतात. पण आता बघा, बऱ्याच वेळेस आपण तारक मंत्राचं अनुष्ठान करताना काय करतो, देवपूजा करतो, सर्व काही देवपूजा करायची आहे. देवघरासमोर बसून तुम्हाला आसन टाकायचं आहे, आरती लावायची आहे, धूप दीप लावायचे आहे, दोन उदबत्त्या लावायच्या आहेत आणि एका पाण्याच्या ग्लास पाण्याचा ग्लास भरून घ्यायचा आहे. पूर्ण काटोकाट पाणी भरून ग्लास तुम्हाला घ्यायचा आहे आणि देवघरासमोर बसायचं आहे. आणि तुम्ही कोणतीही सेवा करताना तुम्हाला आसन हे टाकायचंच आहे. जर तुम्ही आसन न टाकता जर खाली बसलात तर तुमची जी काही सेवा केलेली आहे तर ती सेवा सर्व काही धरणी माताला मिळून जाते, त्याचं फळ तुम्हाला मिळत नाही. त्याच्यामुळे आसन टाकूनच तुम्हाला सेवा करायची आहे. तर मग तुम्हाला ही सेवा करताना काय करायचं आहे. आता बघा, आपण बऱ्याच वेळेस तारक मंत्र म्हणताना काय करतो की ज्यावेळेस वेळ मिळेल त्यावेळेस आपण सेवा करत असतो. सकाळी वेळ मिळाला तर सकाळी करतो, दुपारी मिळाला तर दुपारी, संध्याकाळी मिळाला तर संध्याकाळी. तर ही चूक तुम्हाला करायची नाही. तुम्हाला छान अशी प्रचिती पाहिजे आहे ना, तुम्हाला लवकरात लवकर याचा अनुभव घ्यायचा आहे ना, तुम्हाला लवकरात लवकर ही सर्व समस्यांवर तुम्हाला उपाय करायचा आहे ना, लवकरात लवकर तुम्हाला छान असा अनुभव जर यायचा असेल तर तुम्ही या जे काही मी आज तुम्हाला नियम अटी सांगत आहे तर त्या फॉलो फॉलो करायलाच पाहिजेत. तर काय करायचं आहे तुम्हाला बघा, आता समजा तुम्ही पहिल्या दिवशी तुम्हाला आता एकवीस दिवसाचा हा संकल्प करायचा आहे, एकवीस दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर पहिल्या दिवशी तुम्ही ज्या वेळेस सेवा सेवे करण्यासाठी बसणार आहात तर एकवीस दिवस त्याच टायमिंगला तुम्हाला बसायचं असेल. मग ते तुम्ही ठरवायचं आहे की तुम्हाला सकाळी वेळ असतो की सायंकाळी वेळ असतो किंवा संध्याकाळी वेळ असतो. त्या टायमिंगनुसार तुम्ही एक ते एक टाईमच फिक्स करायचा आहे आणि त्याच टायमिंगला तुम्हाला ही सेवा करायची आहे. जेवढ्या अटी नियमसहित तुम्ही कोणतीही सेवा करू तितकंच तुम्हाला फळही लवकरात लवकर मिळत असतं. मग पहिल्या दिवशी ज्या दिवशी सेवा केली त्या दिवशी शेवटपर्यंत एकवीस दिवस तुम्हाला अशा प्रकारे सेवा करायची आहे. आता सेवा करताना काय करायचं आहे तुम्हाला बघा, आता प्रत्येक वेळेस तारक मंत्र म्हणायला सुरुवात करायच्या आधी तुम्हाला काय करायचं आहे, स्वामी स्तवन म्हणायचं आहे. स्वामी स्तवन म्हणूनच तुम्हाला सेवेला सुरुवात करायचं आहे. नंतर एक माळ श्री स्वामी समर्थ म्हणायची आहे आणि मग नंतर तुम्हाला तारक मंत्राची सेवा सुरू करायची आहे. आता बघा, तुम्हाला तारक मंत्र म्हणताना तुम्हाला काय करायचं आहे, आपण प्रत्येक वेळेस काय करतो की ग्लासवर उजवा हात ठेवत असतो, एकदम सरळ ग्लासवर उजवा हात ठेवून सेवा करायला सुरुवात करत असतो. पण तुम्हाला काय करायचं आहे की ग्लासवर उजवा हात न ठेवता उजव्या हाताची जी काही तीन बोटं आहेत तर ती तीन बोटं तुम्हाला ग्लासमध्ये बुडवायची आहेत. बघा, उजव्या हाताची तिन्हीही बोटं तुम्हाला ग्लासमध्ये अशा उभ्या रीतीने बुडवायची आहेत आणि मग तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र किती वेळेस म्हणायचा आहे तर अकरा वेळेस तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. निशंक हो निर्भय हो म्हणारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी, जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वय भक्त प्रारब्ध घडवी ही माय, आज्ञे विना काळ ना नेई त्याला, परलोकी ना भीती तयाला. असा जो तारक मंत्र आहे तर हा तारक मंत्र संपूर्ण तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचा आहे. आता बघा, आपण काय करतो, बऱ्याच महिलांकडून अशी चूक होती की आपण आपण एकवीस दिवसाचा संकल्प केलेला आहे, मग ही सेवा पटकन करून बाजूला व्हावं असं आपल्याला वाटतं. मग आपण काय करतो, घाई गडबडीत काय करतो, निशंक हो निर्भय हो म्हणारे प्रचंड स्वामी बळपाठ शिरे अतर्क्य अवधूत हे स्मरणामी, अशक्य शक्य करतील स्वामी, अशा प्रकारे फास्ट फास्ट गतीनं आपण तारक मंत्र म्हणतो. आणि मग त्याच्यातील अर्थ काय आहे, उच्चार काय आहे, त्याच्यामध्ये नेमकं आहे काय, त्या तारक मंत्राच्या प्रत्येक शब्दामध्ये काय अर्थ दडलेला आहे याच्यावर आपलं लक्ष नसतं, याच्यावर आपलं भानही नसतं. आपलं लक्ष फक्त आपली सेवा फास्ट उरकायची आणि हे दिवस पूर्ण करायची, असं बऱ्याच वेळेस आपल्याकडून होतं. मग हे का होतं? तर आपल्या जे कामं आहेत, आपल्यावर जी जिम्मेदारी आहे त्याच्यामुळं हे आपल्यासोबत घडतं. त्यासाठीच तुम्ही घरातील सर्व कामं आवरून, सर्व काही मुलांचं, मिस्टरांचं सर्व काही घरातील काम आवरूनच मग निवांत वेळेस तुम्हाला फिक्स करून या सेवेसाठी बसायचं आहे. जेणेकरून तुम्ही सेवा करताना निशंक हो निर्भय हो म्हणारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी, असं एकदम अंतकरणातून तुमच्या हे उच्चार निघायला पाहिजेत आणि ही तुमची सेवा स्वामी महाराजांपर्यंत पोहोचायला पाहिजे. अशा योग्य रीतीने तुम्हाला शांत आणि शांत एकदम तुमचं सर्व लक्ष त्या तुम्ही जे म्हणत आहात त्या शब्दाकडे तुमचं लक्ष केंद्रित झालं पाहिजे. आणि तुम्हाला हा तारक मंत्र जो आहे तर तो मनातल्या मनात न म्हणता मोठमोठ्याने तुम्हाला पूर्ण ऐकू यावं, मोठमोठ्याने अशा पद्धतीने तुम्हाला तो तारक मंत्र म्हणायचा आहे. तर या जर पद्धतीने तुम्ही तारक मंत्र म्हणला तर बघा तुमची इच्छा ही पूर्ण होणारच होणार. आणि जे तारक मंत्र आहे तर ते तारक मंत्राचं तीर्थ जे आहे तर त्याचं काय करायचं तुम्हाला बघा, तुमच्या घरात जर सतत आजारी व्यक्ती असेल, घरामध्ये भांडणे तंडणे होत असतील किंवा एखादी व्यक्ती खूप रागीट स्वभावाची असेल किंवा एक आपली लहान मुलं चिडचिडपणा करत असतील किंवा घरामध्ये नकारात्मकता असेल, बाहेरील दोष असेल, करणी बाधा असेल तर तुमच्या सर्व घरामध्ये ते तारक मंत्राचं तीर्थ शिंपडा. सर्व कानाकोपऱ्यामध्ये सर्व सगळीकडे तुम्हाला ते तारक मंत्राचं तीर्थ शिंपडायचं आहे. घरातील बाधित व्यक्तीला ते तीर्थ पिण्यासाठी द्यायचं आहे, स्वतः प्यायचं आहे. आणि तुमची जी काही इच्छा आहे तर त्याच्यासाठी एकवीस दिवस तुम्हाला ते तीर्थ स्वतः तुम्ही ग्रहण करायचं आहे. अशा प्रकारे तीर्थ तुम्ही वेस्ट करायचं नाही. अशा प्रकारे तुम्हाला तारक मंत्राच्या या तीर्थाचा असा उपाय करायचा आहे. बघा, जर तुम्ही खरंच बा श्रद्धेने अंतकरणातून जर तुम्ही ही सेवा केली तर तुम्हाला एकवीस दिवसाच्या आतच काय, तुम्हाला एक दोन दिवसात, तीन दिवसाच्या आतच तुम्हाला या सेवेची प्रचिती येऊ शक शकते. इतका हा तारक मंत्राच्या अनुष्ठानाची प्रभावी सेवा आहे. तर जर खरंच तुम्ही खूप संकटात असाल तर तुम्ही या सेवेची सेवा आवर्जून करून बघा. खूप म्हणजे खूप छान अशी प्रत्येक खूप ताई आणि दादांना या सेवेची खूप छान अशी प्रचिती आलेली आहे. या सेवेने त्यांची अशक्य गोष्ट ही शक्य झालेली आहे, ती म्हणजे या सेवेने. तर तुम्हीही आवर्जून ही सेवा करून बघा, एकवीस दिवसाची ही सेवा करून बघा. आणि ही संकल्पयुक्त सेवा तुम्ही जोपर्यंत करत आहात तोपर्यंत तुम्हाला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. मांसाहार तुम्हाला अजिबात करायचा नाही.
आणि पर अन्नसुद्धा तुम्हाला अजिबात घ्यायचं नाही. पर अन्नसुद्धा तुम्हाला वर्ज्य करायचं आहे, कारण पर अन्न जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला बाहेरील दोष लागतात, त्याच्यामुळे आपली सेवा ही खंडित होते. त्याच्यामुळे थोडीसुद्धा चूक तुम्हाला या सेवेमध्ये करायची नाही. वेळच्या वेळेला सेवा करायची आहे. पहिल्या दिवशी ज्या दिवशी सेवा केली त्याच दिवशी सेवा करायची आहे. मांसाहार वर्ज्य करायचा आहे, परान्न तुम्हाला वर्ज्य करायचं आहे आणि सांगितलेल्या पद्धतीनेच तारक मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि तीर्थाचाही उपाय सांगितल्या पद्धतीने तुम्हाला करायचा आहे. हे जर नियम अटी जर तुम्ही योग्य रीतीने फॉलो केल्या तर बरोबर तुम्हाला या तारक मंत्राचा तुम्हाला अनुभव शंभर टक्के येणार म्हणजे येणार. इतकी ही प्रभावी सेवा आहे आणि मी तुम्हाला सांगत आहे कारण याचा अनुभव हा मी सुद्धा स्वतः घेतलेला आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला जर आवडला असेल तर लवकरात लवकर तारक मंत्राच्या अनुष्ठानाची ही प्रभावी सेवा आवर्जून प्रत्येक ताई आणि दादांनी करा आणि या सेवेचा जो अनुभव तुम्हाला आलेला आहे तो अनुभव कमेंटद्वारे नक्की सांगायला विसरू नका. तर चला तर मग भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.